Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
वाईन शॉपचे लायसन देतो असे सांगून आतापर्यंत 3 ते 3.5 कोटी रुपयाला fasavnuk करणाऱ्या एका जोडीला सातारा शहर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विनायक रामगुडे आणि कलावती उर्फ प्रिया चव्हाण या दोघांनी पुणे, मुंबई, कोरेगाव या ठिकाणी वाईन शॉपचे लायसन देतो असे सांगून कोट्यावधी रुपये घेऊन fasavnuk करून फरार झाले होते. शहर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींच्या शोधासाठी पथक तयार केले. आरोपींनी स्वतःचे अस्तित्व लपवण्यासाठी स्वतःचे नाव, ओळखपत्र बदलून तसेच चेहऱ्यावर दाढीचा कट बदलून, केसाचा विंग वापरून दुसरे सिम घेऊन समाजात वावरत होते. बऱ्याच वर्षापासून हे आरोपी मिळून येत नव्हते. सातारा शहर डीबी पथकाने अत्यंत चिकाटीने विविध जिल्ह्यातून तसेच हैदराबाद, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून संपर्क करून चौकशी करून या भामट्याची माहिती प्राप्त केली. समजलेल्या माहितीच्या आधाराखाली सातारा डीबी पथक हे बँगलोर या ठिकाणी गेली 4 ते 5 दिवस बँगलोर शहरामध्ये विविध ठिकाणी चौकशी करत होते. तसेच CCTV तपासून माहिती प्राप्त केली असता सदरचा भामटा हा विविध ठिकाणी वाहनांमध्येच मुक्काम करत असल्याने त्याचा ठाव ठिकाणा समजून येत नव्हता. हे करत असताना सदरचा संशयित आरोपी हा बँगलोर शहरातून एका हवेलगतच्या सर्व्हिस रोडवरून इनोव्हा गाडीने परराज्यात जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आरोपी हा पळून जाण्यात माहीर असल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी मुद्दामहून ट्रॅफिक जाम केले व आरोपीच्या मागे व पुढे पोलिसांची खासगी वाहने लावून आरोपीस मोठ्या शीतपणे ताब्यात घेतले. या गुन्ह्यामध्ये कलावती उर्फ प्रिया चव्हाण या संशयित महिलेचा सुद्धा समावेश असल्याकारणाने तिला सुद्धा पुणे येथून ताब्यात घेण्यात आले. सदर गुन्ह्यात आणखीन काही आरोपी आहेत का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.
असं आज सातारा शहर पोलीस स्टेशनला एक 420चा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून एक लेडीज आणि एक जेंट्स, रामगोडे आणि चव्हाण, कलावती चव्हाण नावाची लेडीज आहे. हे एकदम हाय प्रोफाईल, म्हणजे चांगल्या 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये राहायचं, लोकांशी माझी मोठमोठ्या लोकांशी ओळख आहे असं दाखवून त्यांनी आतापर्यंत जवळ 3-3.5 कोटी रुपयाला वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून फसवलेलं आहे. आणि हे आतापर्यंत जवळजवळ 1.5-1.75 वर्ष झाले हे मिळून येत नव्हते. ते वेगवेगळे जवळजवळ 13 ते 14 मोबाईल वापरायचे, वेगवेगळ्या गाड्या वापरायचे आणि एका ठिकाणी ते थांबत नव्हते. आणि जे सिम आहे ते सिम देखील त्यांच्या नावावर नाही, ते परराज्यातील लोकांच्या नावावर सिम आहे. असे सिम वापरून त्यांनी आतापर्यंत 3.5 लाखा 3.5 कोटी रुपयाचा गंडा गाठलेला आहे. आणि यामध्ये आरोपीचं आम्हाला एक थोडंफार लोकेशन मिळालं, त्यामध्ये ते बेंगलोरला असल्याचं समजलं. तेथील गाडीच्या आधारे त्याचा पत्ता लागला आणि त्यामध्ये हे दोन आरोपी आम्हाला ताब्यात मिळाले. ह्याच्याबरोबर याला मदत करणारी त्याची दोन मुलं आहेत, ते देखील ह्या ठिकाणी गुन्ह्यात अटक केलेली आहेत त्यांना. आणि याच्यातून आतापर्यंत सातारा शहर police station, Koregaon police station, Kamothe police station, Navi Mumbai येथे गुन्हे दाखल आहेत. याच पद्धतीनं हैदराबाद, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
ते देखील त्यांना ताब्यात घेतील. या मोहिमेमध्ये माननीय SP सरांनी मला फार मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं. माननीय ॲडिशनल मॅडम यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं. DYSP साहेब नवले साहेब यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमच्या DB पथकानं ही एवढी चांगली कामगिरी केलेली आहे. आतापर्यंत मिळून येत नव्हते. आपलं प्रत्येक वेळी ते वीक सुद्धा वापरायचे, वीक वापरून आपला वेशभूषा चेंज करून अशा पद्धतीचं चिटिंग यांचं चालू होतं. तरी अशा पद्धतीने अजून कुठे गुन्हे दाखल असतील किंवा असं फसवलं असेल तर त्या लोकांनी आमचे संपर्क साधावा ही विनंती.
सर्वसाधारण सर, माल मुद्देमाल कितीचा जप्त केला आणि किती लोकांना खंडा घातला?
नाही, आतापर्यंत मोबाईल आणि गाड्या जप्त केलेत. ते जे बँक अकाउंट आपण काढतोय सर्वांचे, ते जवळजवळ 10-12 बँक अकाउंट आहेत. सर लेटर दिलेत, त्यात काय अमाऊंट आहे का ते फ्रीज करायसाठी आपण कारवाई चालू केलेली आहे.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.